चंद्रपुरातील प्रेमाचे प्रतीक असलेल्या गोंडराजे बिरशहा व राणी हिराई यांच्या वास्तूवर पुष्पार्पण. चंद्रपूर शहरातील प्रेमाचे प्रतीक असलेल्या गोंडराजे बिरशहा, राणी हिराई यांच्या समाधीवर इकोप्रो संस्था आणि एफ ई एस महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी पुष्प अर्पण करून इतिहासाला उजाळा दिला. सलाम राणी हिराई कार्यक्रमाअंतर्गत शेकडो विद्यार्थ्यांनी राणी हिराई यांच्या अजरामर प्रेमाचे आणि कर्तृत्वाचे स्मरण केले. आजच्या तरुणाईला प्रेम दिनाच्या निमित्ताने क्षणभंगूर प्रेमाच्या मागे न लागता नात्यांमधील प्रेम वृद्धिंगत करण्याची प्रेरणा मिळावी यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दरवर्षी गोंडराजे बिरशहा व राणी हिराई यांच्या समाधीस्थळावर हा कार्यक्रम आयोजित केला जातो. राणी हिराईने पतीच्या मृत्यूनंतर या समाधी वास्तूचे बांधकाम केले. ताजमहलच्या तोडीची सुंदर आणि आकर्षक वास्तू बांधून त्यांनी पतीवरील आपले प्रेम व्यक्त केले. ताजमहल प्रमाणेच राणी हिराईने सुद्धा एका दगडात आधी या वास्तूची प्रतिकृती तयार करून घेतली होती. ही प्रतिकृती आजही मध्यवर्ती संग्रहालय नागपूर येथे सुरक्षित आहे. राणी हिराई आणि राजा बिरशहा यांचे प्रेम अमर आहे. त्यांच्या कार्यांमधून ते सतत जिवंत राहणार आहेत. आजच्या तरुणाईने अशा स्थळांना भेट देऊन आदर्श घेण्याची गरज आहे. क्षणभंगूर प्रेमाच्या मागे न लागता युवा पिढीने भारतीय संस्कृतीमध्ये विविध नात्यातील प्रेम व्यक्त करण्यास विशिष्ट दिवसाची गरज नसून ते आपल्या कार्यातून व कृतीतून व्यक्त केले पाहिजे, असा संदेश अनेक घटकातून सांगितले आहे, असे मत इकोप्रोचे अध्यक्ष बंडू धोत्रे यांनी व्यक्त केले.
पर्यंत आपण बघितलं असेल की फक्त एक माणूस आपलं प्रेम व्यक्त करते. नॉर्मली बाया नाही व्यक्त करत तेवढं चांगलं की प्रेम. पण हे व्हॅलेंटाईन्स डे म्हणून आपल्याला खूप चांगलं उदाहरण मिळालं आहे की राणी हिराईने आपल्या नवऱ्याची समाधी बांधली की त्याला आठवण ठेवावं सगळे. त्याच्या मेल्याच्या कित्येक वर्ष झाले असेल आता, तरी त्यांनी सगळ्यांना आठवण ठेवावं म्हणून ही समाधी बांधली गेली आहे. आम्ही आमच्या शा आमच्या विद्यालयात थ्रू आम्ही इथं आलो, आम्हाला हे कळलं. आम्हाला अगोदर हे नव्हतं माहीत. सगळ्यांना माहिती राहायला असायला पाहिजे, पण आधी आम्हाला हे सगळं नव्हतं माहीत. म्हणून हे सगळं तुम्हाला पण कळावं म्हणून आमच्या कॉलेजने हा खूप प्रोग्राम घेतलेला आहे. आम्ही आज व्हॅलेंटाईन डे म्हणून काही नाही इथे येणार, आम्ही प्रेमाचे प्रतीक जे आहे त्यांना आठवण करणार, कारण प्रेम साजरं करायचा कोणता दिवस नसते, तो वर्षभर साजरा केला जातो.
चंद्रपूर जिल्हा ऐतिहासिक जिल्हा आहे. या ठिकाणी अनेक अशा खानाखुणा आजही अस्तित्वात आहे, किल्ला, समाधी, मंदिराच्या स्वरूपात. या ठिकाणी गोंड राजे यांचं जवळपास साडेपाचशे वर्ष राज्य चाललेलं आहे आणि याच ठिकाणी एक ऐसी ऐतिहासिक वास्तू आहे ज्याला प्रेमाचं प्रतीक म्हणून पण सुद्धा बघितलं जाते. देशामध्ये ताजमहलकडे बघत असताना राजानं राणीसाठी बांधलेले एक वास्तू म्हणून बघितलं जाते, परंतु चंद्रपुरातील ही ऐतिहासिक वास्तू जी आहे ती राणीनं राजाच्या आठवणीखातीर बांधलेली आहे. नुसतं राजाचा अल्पकाळात मृत्यू झाल्यानंतर रडत बसण्यापेक्षा तिने त्यांची जे समाधी, या ठिकाणी सर्व समाधी आहे, गोंडराजांच्या सर्व समाधी आहे, परंतु ही अत्यंत देखणी आणि मोठी समाधी आहे. ही समाधी बांधत असताना त्याची प्रतिकृती तयार करून ज्या पद्धतीनं ताजमहल बांधलं त्याच पद्धतीनं प्रतिकृती तयार करून आणि त्यानंतर याचं बांधकाम केलेलं आहे. आणि यासोबतच तिने जे काही राजकारभार केला आहे तर तिच्या कार्यातून तिने हे प्रेम जिवंत ठेवलेलं आहे. आणि ह्या इतिहासातल्या घटनांमधून आपल्याला काही शिकायचं आहे, कारण की आज पाश्चिमात्याचं अनुकरण करत असताना आपण क्षणभंगूर प्रेमाच्या मागे लागून युवा पिढी बर्बाद होत चाललेली आहे. अशा स्थितीमध्ये इतिहासात डोकावून पाहून आपण प्रेमाचा खरा अर्थ जाणून घेतला पाहिजे. खरं तर भारतीय संस्कृतीमध्ये प्रेम व्यक्त करण्याकरिता वेगळ्या दिवसाची गरज नाही आहे, हेच आपल्याला स्पष्ट होते. आणि अशा पद्धतीने युवा पिढीला संदेश देता यावा म्हणून दोन हजार सहापासून आज दोन हजार पंचवीस आहे, गेली सलग वीस वर्षे या ठिकाणी महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी येतात आणि या ठिकाणी हा इतिहास जाणून घेऊन प्रेमाचा खरा अर्थ समजून घेण्याचा आणि ह्या व्हॅलेंटाईन डेचा साजरा करत असताना भारतीय संस्कृतीची आठवण करून देण्याचा हा प्रयत्न असतो.